सध्या राज्याच्या राजकारणात चर्चा आहे ती एका आर्थिक घोटाळ्याची. त्यात नाव आलंय ते राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांचं. पार्थ पवार संचालक असलेल्या अमेडिया होल्डिंग्स LLP या कंपनीने पुण्यातील महार वतन प्रकाराची एक जमीन विकत घेतली. बाजारभावानुसार या जमिनीची किंमत साधारणतः 1804 कोटी असताना ती फक्त 300 कोटींमध्ये खरेदी करण्यात आली, असा आरोप त्यांच्यावर करण्यात आला. या संदर्भातला सविस्तर व्हिडिओ लवकरच लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही पाहालच. पण त्यानिमित्तानं महार वतनाची जमीन म्हणजे नेमकं काय हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर सांगतो. महार वतन ही एक ऐतिहासिक भूमी अनुदान पद्धत होती. ही पद्धत ब्रिटिश काळात आणि त्यापूर्वी महाराष्ट्रातील गावांमध्ये प्रचलित होती. गावातील महार समाजातील लोकांना त्यांच्या वंशानुगत सेवांसाठी, जसं की गावाची राखण करणं, संदेश पोहोचवणं, गावची कामं करणं, चोरांचा तपास करणं अशा कामांसाठी मोबदला म्हणून ही जमीन दिली जात असे. सेवांच्या बदल्यात जमीन दिली जात असली तरी अनेकदा ही पद्धत अत्यंत शोषणकारी बनली होती. महार समाजाला फार कमी लाभासह जवळपास वेठबिगारीप्रमाणे कठोर मेहनत करावी लागायची. हेच शोषण संपवण्यासाठी स्वातंत्र्यानंतर महाराष्ट्र सरकारने बॉम्बे इन्फेरियर विलेज वतन अबोलिशन ॲक्ट 1958 हा कायदा आणला. या कायद्यानुसार वतन जमिनी प्रथम सरकारने परत घेतल्या, त्यानंतर त्या जमिनी मूळ वतनदार असलेल्या शेतकऱ्यांना काही अटींसह परत देण्यात आल्या. या अटींमध्ये सर्वात महत्त्वाची अट हीच होती की अशी जमीन सरकारी परवानगीशिवाय कोणालाही विकता येणार नाही किंवा हस्तांतरितही करता येणार नाही. पार्थ पवार यांच्यावरील आरोपात त्यांच्या कंपनीने याच नियमांचं उल्लंघन करून आवश्यक सरकारी परवानगीशिवाय महार वतन जमीन विकत घेतल्याचं म्हटलं जात आहे. यावर तुमची प्रतिक्रिया काय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्तीला फॉलो करा.